नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा अर्थात टेट परीक्षेचा रिझल्ट कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे याच्याशी संबंधित डेमो व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, माहितीची सुरुवात करूया. मित्रांनो, रिझल्ट डाउनलोड करण्यासाठी म्हणजेच स्कोअर कार्ड डाउनलोड करण्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ऑफिशियल वेबसाईट सर्वात आधी आपल्याला इथे सर्च करायची आहे. आपण बघू शकता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ही वेबसाईट आपण इथे एंटर केलेली आहे. इथे पहिलाच टॅब महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जो मराठीत दिलेला आहे या टॅबला आपल्याला क्लिक करायचा आहे. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक नवीन इंटरफेस आपल्या पुढे इथे येणार आहे. अशा प्रकारचा इंटरफेस आप इथे स्क्रीनवर येणार आहे. आपण बघू शकता इथे लाल शाईमध्ये एक सूचना इथे आपल्याला दिसणार आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस निकाल या टॅबला इथे क्लिक करायचा आहे. या टॅबला क्लिक केल्यानंतर इथे निळ्या अक्षरामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस गुणपत्रक डाउनलोड वेब लिंक इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक इंटरफेस मित्रांनो इथे येणार आहे. एक पेज पुन्हा नवीन ओपन होणार आहे. इथे सर्वात आधी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर, इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड इथे एंटर करायचा आहे. जर तुम्हाला पासवर्ड माहिती असेल तर पासवर्ड एंटर करायचा आहे मित्रांनो, किंवा तुम्हाला पासवर्डच्या रूपामध्ये डेट ऑफ बर्थ इथे एंटर करायचा आहे. ठीक आहे, डेट ऑफ बर्थ एंटर करताना सर्वात आधी इथे तुमचा दिनांक इथे एंटर करायचा आहे, त्यानंतर महिना एंटर करायचा आहे आणि वर्षाचे आखरी शेवटचे दोन डिजिट इथे एंटर करायचं आहे आणि इथे कॅप्चा एंटर करून लॉग इनला क्लिक करायचं आहे. ही सगळी प्रोसेस केल्यानंतर मित्रांनो इथे तुमचा रिझल्ट इथे डाउनलोड होणार आहे, म्हणजे तुमचा स्कोअर कार्ड डाउनलोड होणार आहे. आपण बघू शकता इथे Teachers Aptitude and Intelligence Test two thousand twenty five score card, इथे स्कोअर कार्ड डाउनलोड झालेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही तुमचा स्कोअर कार्ड डाउनलोड करू शकता. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीशी संबंधित. तोपर्यंत जय हिंद.